हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज आपण दादाच्या घरी आलेलो आहे. तर आज मी बनवणार आहे ब्रेड देत आहे. तर आज मी ब्रेड सँडविच बनवणार आहे. हे बघा, मस्तपैकी मी ब्रेड सँडविच बनवते, सगळ्यांसाठी खायला नाश्ता बनवते. तर चला बनवूया, काय काय लागते ते तुम्हाला दाखवते आणि खूप छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटते एकदम. ठीक आहे, चला. हे बघा, हे लसूण आहे आणि अद्रक आहे, लिंबू घेतले मी एक, कोथिंबीर कापून घेतली आणि हे कढीपत्ता पण कापून घेतला आहे मी. आणि ह्या एवढ्या मोठ्या मिरच्या, ह्या मिरच्या का म्हणजे कवळ्या आहेत, तर ह्याला जास्त तिखटपणा नाही. ही मिरची जास्त तिखट असते, पण ही कवळ्या मिरची आहेत, त्याच्यामुळे मी ह्यांना जास्त टाकते एकदम. ठीक आहे, त्यातलं ह्याचं आपल्याला ह्याचं पिसायच्यात ह्या मिरच्या आणि हे पिसून टाकूया आपण. हे बघा, मिक्सर पण खूप छान आहे, तर ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया, हे सगळं टाकून घेऊया, एकाची पिसून घेऊया पहिलं. चला, आता हे पिसून तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला आता हे पिसले, आता ह्याच्यातलं मी काढून घेते बघा. हे बघा, ठीक आहे, चला त्यातलं सगळं काढते. चला आता ह्याच्यामध्ये मी सगळं आहे ना लसूण, अद्रक आणि मिरची हे कुटून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला हे बटाटे छिलायचे, सगळी बटाटे छिलायचे. ठीक आहे, चला आता ही सगळी बटाटे मी सोलून घेते. ह्यात थंड पाणी अजिबात नाही टाकायचं, ह्याच्या आता सगळं मिठाचं सगळं निघून जाईल एकदम. ठीक आहे, चला आता हे बटाटे सगळे मी छिलून घेतलेत, तर ह्याला आता चिचून घेते बटाट्याला, हे असं असं चिचून घ्यायचं.
ही पोरगी किती रडली बघ ना, लिपस्टिक माईने दिलेली ते बघ, आता लिपस्टिक घेतली आणि अशी अशी.
बघा, हे बघा, हे सगळं झालं बघा. आता अगं माझं बाळ बघा, आमच्या वकीलदाराची मुलगी बघायची तुम्हाला, खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखव थांबा. ये ग माझं पिल्लू, ये ग मला लिपस्टिक लाव. अगं बाय बाय. बघा हे आता मी सगळं चिचून घेतलं. आता मी गॅसवर जाऊया, चला गॅसपाशी. हे बघा माझं पिल्लू, वकील सरांची मुलगी आहे.
हाय कर.
हाय, हॅलो, मला लाईक करा, बोला बोला, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. बोल बाय, बोल बाय, बोल बोल बोल, लाईक करा, बोला, कमेंट करा, बोल बोल बोल, हाय म्हणा, हाय, how are you.
हॅलो, हाय हाय. तिला हाय म्हणायला.
अगं बाय, अगं पप्पी दे मला, बाय पप्पी दे. अय्यो लय भारी देते पप्पी बाबा, लय भारी देते. बघा माझी भाची सुट्टी होती का नाही, भाची एकदम गोल गोल चेहरा वाटतो एकदम. <laughs> तिची मम्मी तर लय सुंदर आहे, मम्मीला पण दाखवा ना दमा दमाने. आहे ना ग बाय, दाखवायचं मम्मीला, दाखवायचं.
नाही. नाही.
तिची मम्मी पण वकील नाही, कोणत्या कोर्टमध्ये असतात?
इकडेच.
Session court, session court, high court ते असतात एकदम. आय माझी चिमणी, मला लावाय दे, मला लावाय दे, लावू मी? वाव, मला पप्पी दे, अजून एक पप्पी दे, चल. अगं बाय अगं, अगं बाय अगं, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय.
आता आम्ही सँडविच खाणार. बोल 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 बोल. चला बनवूया. चला मी तेल टाकले. आता तेलावर आहे ना मी राय टाकते. हे बघा, हे राय फुटाय पाहिजे एकदा, फटफट फटफट जायचं एकदा. गॅस फास्ट करते मी आता. आता हे मी हिंग टाकते. बघा असं फटफट फट आवाज यायला पाहिजे कधीच पण. आता ह्याच्या मी हिंग टाकते. त्याच्यानंतर मी आहे ना हा मसाला टाकते कुटल्याला. ह्याच्यामध्ये लसूण अद्रक आहे आणि मिरची आहे. आता मुलांसाठी मी अलग बनवते, मुलं एवढं तिखट खाणार नाहीत, तर मुलांसाठी मी अलग बनवते एकदा. हे पहिलं मोठ्या लोकांसाठी बनवून घेते मी. बघा सँडविच आहे बघा. बघा पुन्हा अजून एकदा मी असं उलटे खालते वरती खालते हे मी हे करते बघा.
वाढले का ते? वाढले काही नॅपकिन? जाऊन बघ चपाती.
आता आपल्या ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये मीठच टाकून घेऊ पहिलं, म्हणजे हा ठसका उठणार नाही. कमीच टाकते, लागेल तर पुन्हा एकदा टाकू आपण एकदा. हे बघा, हे चांगलं भाजायचं एकदा. आता ह्याच्यामध्ये मला करीपत्ता पण टाकायचा आहे. पहिला तेलामध्ये टाकायचा करीपत्ता, मी विसरले कारण की आता मला विसरायचं होतं ना जास्त. आणि हे कोथिंबीर आपली बघा, बघू शकता तुम्ही, हे चांगलं भाजून घेते एकदा. आता आपल्या ह्याच्यामध्ये हळद टाकायची बघा, ठीक आहे. हे हळद टाकते मी. तुम्हाला लाल मिरची पावडर पण टाकायची असेल तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकणार, मला नाही पाहिजे. आता मी ह्याच्यावर लिंबू पिळते एकदम. आता हे लिंबू मी पिळायला लागले बघा, लिंबू पिळलं. त्याच्यानंतर थोडंसं अजून हलवायचं चांगलं. आणि त्याच्यानंतर बटाटा मी केला ना मॅश केलेला, ती टाकून द्यायचं ह्याच्यावर. म्हणजे सेम आपला हा मसाला वडापावसारखाच हा आहे. हे बघू शकता, एवढंच की आपल्या बटाटा परतून घ्यायचा आहे चांगला. हे बघा, असं चांगला मसाला वरती खालती वरती खालती हे करून घ्यायचा आहे, चांगला भाजायचा मसाला. आणि भाजल्यानंतर मग आपल्या ह्यात बघायचं मीठ आहे का, कमी आहे का, काय कमी आहे काय नाही, हे सगळं बघायचं आणि मग हे करू शकता एकदा. आता ह्याला खाली चांगलं खालीवर खालीवर करू. हे बघा, आणि आता ह्याला झाकून पण ठेवायचं थोडंसं, झाकण ह्याला झाका देता येईल. आता ह्याला झाकून ठेवूया आपण मस्तपैकी जरा, आणि बघूया ह्याच्यामध्ये काय कमी आहे काय नाही एकदा.
एकदम बटाटी भाजीसारखीच आहे बघा सेम. एवढंच की बटाटा मॅश केलेला आहे. आता आपण चाकून बघायचं याच्यामध्ये काय कमी आहे काय नाही. आणि ह्याला एक 10 मिनिटासाठी असं स्लो ठेवून द्यायचं एकदा. चला हे झालेलं आहे. आता हे खोलायचं आहे आपल्याला, 10 मिनिटं झाले आता. बघा मस्त एकदम बनवून खावा, मग तुम्हाला कळेल की कसं झालंय म्हणून. हे बघा खुशबू आली ना. <laughs>
मस्त टेस्टी.
आता हे ह्याचं तुम्ही मस्त ह्याचं सँडविच बनवून खाऊ शकतो एकदम. ठीक आहे, चला आता हे मी 4 ब्रेड घेतल्यात, बघू शकता तुम्ही. आता हे ब्रेड घेतल्यात, हा मसाला घेतलाय मी, असं करून लावायचं. जास्त पण लावू शकता, कमी पण लावू शकता. जर तुम्हाला जास्त खायचं असेल तर तुम्ही लावू शकता एकदा. आणि जर तुमच्याकडे चीज असेल तर तुम्ही चीज पण लावू शकता ह्याच्यात, नसेल तर ते पण नका लावू. ठीक आहे, आता असं करून हे सगळं भरायचं आहे बघा आपल्याला, हे असं ब्रेड म्हणून भरायचं. तर आपल्या हे चीज बीज नाही द्यायचं, कारण मला दादाला डाएटवर आहे ना दादा, तर दादा चीज बीज काय देणार नाही. तर हे सगळं असंच बनवून मी देणार आहे दादांना. तर हे आता आपण असं बनवायचं, ह्याच्या असं टाकायचं. आणि आता आपल्या सँडविचच्या ह्याच्यामध्ये थोडीचं बनतो दाखवा, थांबा. आता हे बघा सँडविच आहे, हे बघा ह्याच्यावर तेल बिल काय लावायची गरज नाही, पण थोडंसं मी ह्याला थोडंसं मक्कन लावते ह्याच्यावर मी थोडंसं मक्कन लावते आणि ह्याला मी असं ठेवून देते एकदम. ठीक आहे, असं करून मी साईडला ठेवून देते एकदम. ह्याच्या पण वरती तुम्ही लावू शकता मक्कन बिक्कन, थोडंसं थोडंसं लावू शकता एकदम, जास्त लावायची गरज नाही एकदम. मग ह्याला तुम्ही पॅक करू शकता, जर तुम्हाला अजून मक्कन लावायचं असेल तर लावू शकता. आणि कधी पण तुम्हाला ब्राऊनवाला ब्रेड पाहिजे सँडविच बनवताना. ठीक आहे, आता हे आहे व्हाईटवाला आहे, तर ह्याचा कलर एवढा येणार नाही, पण तरी काही हरकत नाही. तर आपण ह्याला बंद करूया आणि ह्याला एक 10-15 मिनटं जसं ह्याची लाईट बंद होईल ना हिरवी गिनी त्याच्यावर करूया. ठीक आहे, आता हे तर कशी दोन्ही लाईट आल्यात ह्याला, दोन्ही येतात लाईट ह्याला. मग ह्यानंतर
ते एकदा गरम झालं की मग ते ग्रीन बंद होतं आणि रेड सुरू होतं.
अच्छा, हे म्हणजे ह्यांचं अलग आहे जरा. ठीक आहे, काय हरकत नाही.
वेळ लागेल, वेळ लागेल अजून.
हे आता हे दोन्ही लाईट लागलेले आहेत, तर ते गरम चांगलं झाल्यानंतर मग एकच लाईट जळती. मला कदाचित असं वाटते की ती लाल जळणार आणि ग्रीनमध्ये होणार असं मला वाटते, कारण की लाल खतरा म्हणजे चालू आणि हे हिरवं झालं म्हणजे असं है ना, असंच ना. <laughs> काय करणार मी अनपढ गावाला 5वी नापास, मला एवढं कळत नाही ना, बरोबर आहे का ना. तरी मी असं अंदाजानं बोलते, तर तुमच्या लागान तुमच्याकडे असू शकतं, तर तुम्ही बघू शकता आणि तुम्ही करू शकता. ठीक आहे, चला चला आता हे खोलून बघूया. तर ह्याला बघा मस्त बनलेलं आहे. तर आता हे काढून घेऊया.
आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे, ठीक आहे. हे बघा काढायचं आणि असलं आपलं परत बनवायचं आहे, तर ह्याच्यामध्ये अजून टाकायचं आहे, ठीक आहे. चला आता चला हे पण आम्ही अजून ठेवून देते. असंच आपल्याला 4-5 बनवायचे आहेत, ठीक आहे. तर ह्याला मी बंद करते आणि ह्याचं बटन दाबते मी आता एकदम. हे परत चालू झालं. चला आता ह्याला मी कापून घेते, केक कापल्यागत ह्याला कापायचं. हे बघा, तुम्हाला अजून लाल पाहिजे असेल तर तुम्ही अजून लाल बनवू शकता, आणि जर तुम्हाला नसेल बनवायचं तर नका बनवू, पण जास्त करून ब्राऊनवाला ब्रेडच घेत जावा करायला. हे बघा, चला थाली सजवू आणि दादाला देऊया. चला हे बघा सँडविच कसं वाटतंय तुम्हाला. चला आता हे देऊया आपण दादांना. बघा आपली रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा. आता ह्या लोकांना आवडली माझी रेसिपी, मला खूप हसा येतं, मला खूप खुशी वाटते. ह्यांनी खाल्लं तर मला खायला झालं, ते बोलतात पहिले तू खा तू खा तू खा, पण मला असं वाटतं की माझी लेकरं खाल्लं तर मी खाल्यागत झालं एकदम, खरं सांगते.
बाबू सांगल, थांब, बाबू सांगल कशी.
बाबू आता बाबूला दिलंय, म्हणजे वकील साहेबांच्या मुलाला दिलंय. ये बाबू, तू खाल्लं का नाही?
नाही, खाऊन येतो.
नाही, आता खालेल.
इकडे इकडे खाऊन ये.
आता तुला खायला देते, आता त्याचं बनतंय, ठीक आहे.
खाऊन ये आणि सांग एक.
ते त्याच्या पप्पांकडे चाललंय खायला. दादा वहिनीला मी बनवून दिलं, मला खूप खुशी वाटली. दुसऱ्या वहिनीला पण दिले, ते माझ्याहून बारकी आहे पण तिला वहिनी बोलणार नाही, तिच्या नावाने मी बोलणार, कारण की <laughs> काय
चालेल चालेल.
काय नाव आहे तुमचं?
चालेल. भावेश्वरी तसं घरी नीतू म्हणतात.
हां, आमच्या दादांची म्हणजे भाऊजाई म्हणजे वहिनी, तर नीतू आहे त्यांचं नाव, मी तिला नीतू बोलत जाईन. ती माझ्याहून खूप छोटी आहे आणि बघायला गेलं तर मी त्यांची नणंद आहे, तर माझा रुबाब चालणार आता. खरंच खूप छान फॅमिली आहे, मला खूप आवडलं आणि मला असं वाटतच नाही की मी ह्यांच्या घरी पहिली बार आली, असं वाटतं की मी पहिलं मी इथं राहून गेले का असं मला वाटते. खरंच वाटते. कसं वाटलं खायला?
खूप छान, खूप टेस्टी, मस्त.
बघा आता आमची वहिनीबाई बी ह्यांचं त्यांच्या आईचं पण चॅनल आहे, तर त्या दोघीजणी सासू सुना त्या रेसिपी तुम्हाला दाखवणार.
खूप टेस्टी.
आता कसं ते नवीन लग्न झालंय ना, तर मुलीचं म्हणजे लगेच तिला मी दाखवू नाही शकत ना. कसं असतं म्हणजे प्रत्येकाची रीत बीत अलग असते, बरोबर आहे का नाही? तर त्याच्या हिशोबाने मग त्यांना दाखवत नाही, पण मी त्यांच्या आईला तर दाखवते.
एक नंबर.
ये बाबू, यमी यमी.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघा,
खूप छान आहे. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
thank you so much.
हे दाखव ना, इथे दाखव.
एक नंबर टेस्टी.
खूप चांगले आहे. हे बघा, पूर्ण फील्ड एकदम छान आहे. फ्राय पण आहे, याची टेस्ट एकदम चांगली आहे.
बघा बरं,
मी वापस एकदा खाऊन बघतो.
वापस खा ना, आपण वापस तुला देते. थांब थांब थांब.
अरे, ती एका जागेवर उभा राहा ना. तिथे एका जागेवर उभा राहून खा. दिसतोय तुमचा पुढे. तुम्ही पण असंच बनवा.
सर, चांगलं आहे.
एक मिनिट हा, एक मिनिट.
जर तुम्ही पण असंच बनवा आणि खा.
दादाने खाल्लं?
खूप टेस्टी आहे. तुम्ही पण खावा.
ते पण येणार तुमच्या घरी खायला. टगराव टगराव घोड्यापासून या, संपून जाईन तोपर्यंत.
हा.
<laughs>
दादा आले त्यांना.
आलं का दादा? आलं, त्यांना पण देतं. आज दादाचे गाठ पण आलेले आहेत, त्यांना पण देते गरम गरम खायला. मला खूप म्हणजे असं म्हणा, ह्या लोकांना खायला घेतलं ना, मला असं वाटतं माझ्या लेकरांनी खाल्यागत झालं.
दादाचे बॉडीगार्ड.
दादाचे कोण बॉडीगार्ड? हां, दादाचे बॉडीगार्ड, त्यांना पण मी देते केचप बिचप देऊन. हे बघा मस्तपैकी एकदा बनले बघा बघा. आता तो लाईट चमकते, तो एक मिनटं. हे बघा आता मी चालली दादांच्या बॉडीगार्डांना हे द्यायला. तर हे कसं वाटतं नक्की सांगा, ठीक आहे. एक मिनटं, हे बघा मस्त वाटतंय ना. चला आता मी देऊन येते, 2 प्लेटमध्ये आहे, त्यांना देऊन येते, ठीक आहे. चला चला हा ब्लॉग मी इथं थांबवते. या आई तुम्ही पण या, या ना, काय होत नाही, या. त्या मॅक्शी आहेत ना थोडंसं, पण काय होत नाही, चला आपली सगळी फॅमिली या. त्या दुपट्टा घ्यायला गेल्यात. तर हा माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मला खूप आनंद झाला आहे आणि असं तुम्हाला छान छान रेसिपी दाखवते राहते मी 2 दिवस, आणि 2 दिवसानंतर तुम्हाला सगळ्या रेसिपी दाखवते. उद्या चिकन बनवणार, जसं काय काय बनवते तसं बनवते. उद्याचा नाश्ता मी इडली सांबार बनवणार, मेंदूवडा बनवणार, जे जे मला जमतंय ते ते. या हे बघा आमच्या रमाई <laughs> ह्यांचं पण चॅनल आहे. काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
संस्कार चव मायेची.
हां, मी डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक टाकते आणि कमेंट बॉक्सला लिंक टाकते. तुम्ही पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान ते पण रेसिपी दाखवतात, पण त्यांना पैशाची कशाची ही कमी नाही, काहीच नाही.
नाही नाही. हां हां
पण त्यांना मी स्वतःहून बोलले, ते बोलले की असं काहीच नको, नको सांगू, काहीच नको. ते आपलं एक मजाक म्हणून, एक टाइमपास म्हणून ते व्हिडिओ टाकतात, बाकी त्यांना कसलाही नाही.
हां.
त्यांचे 2-2 मुलं वकील आहेत आणि त्यांची सून पण वकील नाही, चौथी सून, दुसरी सून आहे, ती पण काय काम करता तुम्ही?
सुन ते स्टेनो.
स्टेनो झालेला आहे माझा.
हां, ते नो असं कोणीच नाही खाली बसलेलं इथं घरामध्येच. त्यांना काय त्या कमवते ना असं काहीच नाही. त्या मजा मजाने त्यांनी एक चॅनल खोललं आहे घरामध्ये त्यांना वेळ जाण्यासाठी, तर त्यांनी केलं. तर तुम्हाला सबस्क्राईब करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नसेल करायचं असं काय काय जबरदस्ती काहीच नाही आपली.
हां.
आणि त्यांना काही पैसा बिसा कमवायचा नाही, काहीच नाही एकदम, ठीक आहे. आणि
मी तिच्या प्रेमाखातर आलेली, मला काही प्रमोशन वगैरे जाती नाही आली मी.
मला एकदा त्यांनी प्रेमाने बोलायला खूप छान वाटलं. मला एकदा माझी आई भेटली आणि आईला मी कधी धोका देणार नाही. मला सगळं ज्या दिवशी मी पहिली बार मी बाहेर निघाली ना, म्हणजे बिग बॉस म्हणून बाहेर निघाले, तेव्हा माझ्याकडे फुटी कवरी नव्हती. तेव्हा पहिलं मला आईने 1000 रुपये पाठवलं की पहिलं तू खा, तू खा पहिली, तुला पाहिजे ते खा म्हणली.
असू दे, कशाला सांगते.
पण खरं सांगते खोटं, मला का तेव्हा फोनपे नव्हता, काहीच नव्हता. तर आईने माझ्या मुलाला फोनपे केला. पण ती माझ्या मुलाला मी म्हणते की तुझ्याकडे राहून दे थोडेसे पैसे आणि मग मला पैसे पाठव. Thank you so much. त्या टायमाला खरंच गरज होती पैशाची म्हणून.
या दोघांना खूप सपोर्ट करा आणि यांना आगे बढवा.
नाही बोल ना, बोल ना, बोल बाबा बोला. असं तुमचं साथ राहून दे, असं तुमच्या रेसिपी तुम्हाला छान छान दाखवेल एकदम. आणि आईच्या पण चॅनलमध्ये उद्या मी टाकेन त्यांच्या चॅनलच्या ह्याच्यामध्ये. आणि मी तर आहे आता.
नाही, कसं आहे माहिती आहे का, आम्हाला पण माणूस ओळखता येतो बेटा.
हां मग
तू मोकळ्या मनाची आहे, साधी आहे. भले तू डान्स वगैरे, पण तू साधी आहेस म्हणून आम्ही पण तुला जवळ करतो.
आता आता माणूस कसं पोटासाठी माणूस म्हणतो ना, तसं काम आहे माझं.
हां.
पोटासाठी ना असं ते मी परवा कोणाचे. दादाला खूप गाणं आवडतं आणि नक्की दादा वेळ भेटेल तसं मी एक व्हिडिओ टाकेन दादा सांगते. आणि जे कोणची केस आहे कोणची काय ना ते सांगणार दादा तुम्हाला, ठीक आहे. तर चला अशी तुम्हाला छान छान रेसिपी दाखवते. बाय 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 का बाबू, bye bye, love you,
बाय. हे दोघे खूप छान बनवतात. Love you.
<laughs> bye.